नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे आठ मार्चपासून येण्यास सुरुवात झाली. फेब्रुवारी आणि मार्च आठवा आणि नववा हप्ता मिळून बऱ्याच महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये आले, परंतु अद्यापपर्यंत आठवा हप्ता जो आहे तो खात्यावर आला नाही. अशा बऱ्याच पात्र महिला आहे. याविषयीची सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. फेब्रुवारीचा आणि मार्चचा दोन हप्ते जे आहे बऱ्याच महिलांच्या खात्यावरती आलेले आहे, परंतु अशा बऱ्याच महिला आहे ज्या पात्र महिला आहे त्यांच्या खात्यावरती अजूनही फेब्रुवारीचा आठवा हप्ता आणि मार्चचा नववा हप्ता आलेला नाही आहे. आत्तापर्यंत सात हप्ते काही महिलांना मिळाले तर काही महिलांना आठ हप्ते मिळाले. बऱ्याच महिलांना आठवा हप्ता देखील आला तर काही महिलांना नववा आणि आठवा हप्ता मिळून दोन हप्ते देखील बँकेच्या खात्यावरती जमा झाले आहे. परंतु अशा बऱ्याच पात्र महिला आहे ज्यांना फेब्रुवारीचा हप्ता मिळाला नाही. हा हप्ता का मिळाला नाही, कोणाला मिळाला नाही, आठवा फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो मिळणार का नाही मिळणार याविषयीची सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अगदी महत्त्वाची माहिती जी आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच लोकांना योजनेविषयीची सविस्तर माहिती जी आहे ती माहिती नसते, त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तुमच्यासाठी आहे. व्यवस्थित आणि सविस्तर माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. फेब्रुवारीचा हप्ता जो आठवा हप्ता आहे आणि नववा हप्ता आहे तो आत्तापर्यंत महिलांना किती हप्ते जे आलेले आहे तर आठ हप्ते आलेले आहे. बऱ्यापैकी म्हणजे दोन कोटी बावन्न लाख महिलांच्या खात्यावरती हा जो हप्ता आहे तो आलेला आहे. परंतु बऱ्याच ज्या महिला आहे त्या पात्र असून देखील आत्तापर्यंत त्यांच्या खात्यावरती एक रुपया देखील आलेला नाही आहे. आणि अशा बऱ्याच महिला आहे ज्यांना सात हप्ते मिळाले परंतु आठवा आणि नववा हप्ता मिळालेला नाही आहे. आणि बऱ्याच महिला आहे त्यांना गॅसची सबसिडी देखील मिळालेली नाही आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता तर येत आहे परंतु गॅस सबसिडीचे पैसे अशा बऱ्याच महिलांना येत नाही. बऱ्याच महिलांच्या खात्यावरती गॅस सबसिडीचे पैसे येतात पण काही महिलांना येत नाही. जर तुम्हाला गॅस सबसिडीचे पैसे येत नसतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, अजिबात विसरू नका. आत्तापर्यंत महिलांना किती हप्ते मिळाले तर आत्तापर्यंत महिलांना सात हप्ते मिळालेले आहे. बऱ्याच महिलांना नऊ हप्ते देखील मिळालेले आहे, परंतु काही महिला ज्या आहे त्या पात्र असून देखील त्यांना एकही हप्ता मिळालेला नाही आहे. अशा पात्र असलेल्या महिलांनी काय करायचं जेणेकरून त्यांच्या खात्यावरती हप्ता जो आहे तो येणार आहे, याविषयी देखील मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. बघा, तुम्हाला हप्ता हा का आला नाही, हप्ता जो आहे तुम्हाला मग आता जो फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो तुम्हाला का आला नाही तर सरकारने आता नवीन निकष लावलेले आहे. या निकषांमध्ये जर तुम्ही बसलात तर तुम्हाला हप्ता येणार नाही. आणि बऱ्याच महिला ज्या आहेत त्या पात्र असून देखील त्यांना फेब्रुवारीचा हप्ता आलेला नाही आहे, तर त्यांना फेब्रुवारीचा आठवा हप्ता आणि मार्चचा नववा हप्ता दोन्ही मिळून हप्ता जो आहे तो खात्यावरती येणार आहे. कोणत्या जिल्ह्यात हप्ता जो आहे तो वाटा वाटप सुरुवातीला होत असते तर हा जो हप्ता आहे सुरुवातीला आदिवासी भाग जो असतो, आदिवासी भागामध्ये हा जी हप्ता जो आहे लाडकी बहीण योजनेचा जे मानधन आहे ते सुरुवातीला त्या जिल्ह्यांमध्ये वाटप करण्यात येत येतं. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मागासलेला जिल्हा असतो, म्हणजे गोरगरीब महिलांची संख्या, माणसांची संख्या जास्त असेल तर त्या जिल्ह्यामध्ये, म्हणजे जो दुष्काळी भाग जास्त प्रमाणात जिकडे आहे तिकडे त्या भागामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये अगोदर लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो वाटप करण्यात येतो आणि त्यानंतर आपल्याला इतर जिल्ह्यांमध्ये हप्ता जो आहे तो वाटप करण्यात येतो. एकूण हप्ता जो आहे तो किती येणार आणि कोणाला येणार आहे तर बघा, आता बऱ्याच महिलांना बऱ्याच महिलांना तीन हजार रुपये हप्ता आलेला आहे, आठवा आणि नववा हप्ता आलेला आहे. काही महिलांना पंधराशे रुपयेच आलेला आहे, म्हणजे काही महिलांना आठवाच हप्ता आलेला आहे, तर काही महिलांना छत्तीसशे रुपये देखील हप्ता जो आहे तो आलेला आहे. गॅसची सबसिडी जी आहे ती मिळून देखील काही महिलांना पैसे आलेले, म्हणजे गॅसची सबसिडी मिळून म्हणजे ॲड करून ते तुम्हाला हप्ता जो आहे तो येतो. म्हणजे जर तुम्हाला एक महिन्याचा हप्ता जर आला, पंधराशे रुपये हप्ता जर तुम्हाला आला तर त्याचबरोबर तुम्हाला गॅसची सबसिडी मिळून म्हणजे तुम्हाला जवळजवळ पंधराशे रुपये हप्ता आला तर हजार रुपये गॅसची सबसिडी मिळून तुम्हाला तब्बल पंचवीसशे रुपये तुमच्या खात्यावरती यायला हवे. जर असे तुम्हाला आले असतील तर मला नक्की सांगायला अजिबात विसरू नका. बऱ्याच महिलांना जर दोन हप्ते आले म्हणजे तीन हजार रुपये दोन्ही हप्ते म्हणजे आठवा हप्त्याचे पंधराशे रुपये, नवव्या हप्त्याचे पंधराशे रुपये आणि प्लस गॅसची सबसिडी, जर एक गॅसची सबसिडी आली किंवा दोन गॅसच्या सबसिड्या आल्या, एक गॅसची सबसिडी आली तर तुम्हाला तब्बल चार हजार रुपये मिळणार आहे आणि दोन गॅसच्या जर सबसिडी आले तर तब्बल तुम्हाला पाच हजार रुपये खात्यावरती येणार आहे. परंतु बऱ्याच महिलांना सबसिडी येत नाही आणि त्यांच्या खात्यावर जे आहे त्यांना हे येतं, महिला जो हप्ता आहे आपला लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो त्यांना मिळतो, परंतु सबसिडी येत नाही. तर अशा महिलांना देखील सबसिडीचा म्हणजे सबसिडी यायला हवी. तुम्हाला येत नसेल तर मला नक्की सांगा. आणि पात्र महिलांना लाभ मिळावा यासाठी कठोर पावलं जे आहे ते सरकारने उचललेले आहे. नवीन निकष जे लावलेले आहे सरकारने, कोणते नवीन निकष लावलेले आहे ते देखील आपण बघणार आहोत. कोणत्या महिलांना आता यापुढे हप्ता येणार नाही ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. बरेच बरेच महिला आहे, बऱ्याच लोकांना लाडकी बहीण योजनेविषयी निकष माहीत नाही आहे, ना लाडकी बहीण योजनेविषयी थोडी माहिती नसेल तर ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सविस्तर माहिती भेटणार आहे. बघा, नवीन निकष आता सरकारने लावलेले आहे तर ते कुठले नवीन निकष आहे ते देखील मी तुम्हाला सांगत आहे. पात्र महिलांना लाभ मिळावा यासाठी कठोर पावलं जे आहे ते सरकारने उचललेले आहे. दरवर्षी जूनमध्ये ई के वाय सी करून हयातीत दाखलाही जोडावा लागणार आहे.
तुम्ही दरवर्षी जूनमध्ये आपल्याला ई के वाय सी करायची आहे आणि तुम्ही हयात असलेला दाखला जो आहे तो सरकारला द्यावा लागणार आहे. हा हे काम जे आहे ते तुम्हाला दरवर्षी जून जुलैमध्ये करावं लागणार आहे. योजनेशी आधार कार्ड लिंक नसलेल्यांनाही योजनेतून बाद करण्यात येणार आहे. ज्यांचं आधार कार्ड जे आहे ते जर योजनेशी लिंक नसेल, नंबर लिंक नसेल, तुमचा नंबर जो आहे ज्या बँकेत पैसे येतात त्या बँकेशी तुमचा नंबर लिंक हवा, त्या योजनेशी तुमचा नंबर लिंक हवा, आधार कार्ड लिंक हवं, नाही तर तुम्ही आता बाद होणार आहात. अडीच लाखाहून अधिक उत्पन्न असलेल्या महिलांना आता पात्र करण्यात येणार आहे. ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्या महिलांना देखील अपात्र करण्यात येणार आहे. आणि ज्या महिला ज्या आहे आता नुकत्याच कामाला लागलेल्या आहे, नुकत्याच जॉबला लागलेल्या आहे, तर त्यांचं उत्पन्न जर वाढलं असेल तर अशा महिलांना देखील अपात्र करण्यात येणार आहे. बऱ्याच महिला सरकारी जॉबला लागलेल्या असेल, एकवीस वयाच्या पुढे आपली ही योजना आहे ती पासष्ट वर्षापर्यंत. एकवीस वयानंतर मुलींचं शिक्षण होतं आणि त्यानंतर त्या जॉब करतात, तर त्या जर जॉबला लागल्या असतील आणि त्यांचं जर उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त जर निघत असेल तर आता त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिला आता अपात्र ठरणार आहे. ज्या महिलांना नमो शेतकरी योजना, त्यानंतर पी एम किसान योजना, दिव्यांग योजना अशा वेगवेगळ्या योजनांचा जर लाभ काही महिला घेत असतील तर त्यांना आता ह्या महिला ह्या ही जी योजना आहे मुख्यमंत्री Mazi ladki bahin yojana आहे, यातून त्यांना अपात्र करण्यात येणार आहे. कारण त्यांना त्या योजनांचा देखील लाभ मिळतो आणि ह्या योजनेचा देखील लाभ मिळतो. परंतु तुम्हाला जर त्या योजनेचे हजार रुपये मिळत असतील, जसे की तुम्हाला तुम्ही नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल आणि लाडकी बहीण योजनेचा देखील लाभ घेत असाल, तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे तो फक्त एक हजार रुपये आहे आणि लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपये आहे. तर तुम्हाला हा जो हप्ता आहे हा पाचशे रुपये वाढून म्हणजे तुम्हाला पंधराशे रुपये हप्ता जो आहे, ज्या दिवशी लाडकी बहीण योजनेचा हप्ता खात्यावरती येईल त्याच दिवशी नमो शेतकरी योजनेचा तुम्हाला पंधराशे रुपये, हे पाचशे आणि ते हजार रुपये म्हणजे असे मिळून तुम्हाला पंधराशे रुपये खात्यावरती येणार आहे. लाभार्थी महिलांचं उत्पन्न तपासणीसाठी राज्य सरकारकडून प्राप्तिकर विभागाची मदत घेतली जाणार आहे. बघा, प्राप्तिकर कुठल्याही कुठलीही पात्र महिला असो किंवा अपात्र महिला असो, त्यांच्या घरी येऊन सरकार अजिबात त्यांचं व्हेरिफिकेशन करणार नाही, त्यांची चौकशी करणार नाही. ही जी चौकशी असते, ही जी महिलांची चौकशी असते, ही फॉर्म पडताळणी असते, ही फॉर्मची जी निकष आहे, जी फॉर्मची छाननी आहे, हे सगळं आयकर विभाग विभागाकडून आणि परिवहन मंडळाकडून ही जी माहिती आहे ती सरकारला जात असते आणि त्याच्या थ्रू ज्या महिला आहे त्या पात्र आहे का अपात्र आहे हे ठरवलं जातं आणि त्यानंतर आपले जे फॉर्म आहे ते बाद केल्या जातात. त्यामुळे घाबरण्याची अजिबात गरज नाही. सरकार कुठेही तुमच्या घरी येऊन तुमची चौकशी करणार नाही. प्राप्तिकर विभागाकडची मदत घेऊन तुमचे जे चौकशी आहे ती क घेणार करणार आहे. गॅसचे पैसे अनुदान स्वरूपात तुम्हाला आता येणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार त्यावेळेसच तुम्हाला गॅसचे पैसे जे आहे ते खात्यावरती जमा होणार आहे. नव्यानं पात्र झालेल्या लाभार्थ्यांना जून जुलै जुलैपासून लाभ न देता अर्ज मंजूर झाल्याच्या पुढच्या महिन्यापासून त्यांना लाभ मिळणार आहे. नव्याने ज्या महिला पात्र झाल्या, जसे की आता फेब्रुवारी आता मार्चमध्ये ज्या महिला पात्र झालेल्या आहे तर त्यांना लगेचच मार्च म्हणजे एप्रिलपासून लगेचच त्यांना जो हप्ता आहे तो त्यांना देण्यात येणार आहे. कुठलाही विलंब न लावता त्यांना लगेच तो तातडीने हप्ता जो आहे तो पुढच्या महिन्यापासून त्यांचा सुरू होणार आहे. अर्जात दिलेली नावे जी आहे आणि पैसे जमा झालेल्या बँक खात्यावरील नावे यात जर तफावत आढळली तर महिला ज्या आहे त्या अपात्र ठरणार आहे. जसं की बघा, आता तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे परंतु त्यामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक असेल तुमच्या नावाची किंवा मग तुम्ही बँक खात्यावरती, आधार कार्डवरती आणि तुमचा लाडकी बहिणीचा फॉर्म तुम्ही ज्यावेळेस भरला त्यावरती अशा दोन तीन ठिकाणी तुमच्या नावात जर तफावत आढळली, तुमच्या स्पेलिंगमध्ये मिस्टेक जर आढळली तर तुम्ही आता अपात्र होणार आहे असं स्पष्ट सरकारने सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमचं नाव जे आहे ते सगळ्या ठिकाणी व्यवस्थितरित्या लिहिलं गेलेलं असावं आणि जर नसेल असं तर तुम्ही चौकशी करून व्यवस्थित त्याची तपासणी करू शकता जाऊन तुमच्या खात्यावरती. ज्या महिलांचे आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल त्यांनाही या योजनेतून बाद करणार आहे. आता बघा, आधार कार्ड जे आहे ते या योजनेशी लिंक असायला हवं. आधार कार्ड लिंक कसं करायचं याचा देखील मी व्हिडिओ बनवलेला सविस्तर व्हिडिओ आहे, तो देखील आपल्या चॅनलवर आहे आणि तो त्याची लिंक जी आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते. तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या आणि त्या पद्धतीनं तुम्ही घरबसल्या आधार कार्ड जे आहे ते लिंक करू शकता. नमो योजना किंवा दिव्यांग विभागातील योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना एकत्रित पंधराशे रुपयाचा लाभ आता मिळेल. म्हणजे एक नमो योजना म्हणजे आणि दिव्यांग महिलां योजना ज्या आहे त्या योजनांचे फक्त हजार हजार रुपये महिलांना खात्यावरती येतात, परंतु लाडक्या बहिणीचे जे पैसे आहे ते पंधराशे रुपये येतात. मग ह्या ज्या सरकारी योजना आहे यांचा लाभ महिला घेत आहे, परंतु ह्या कुठेही बाद होणार नाही, कारण लाडक्या बहिणीचे पैसे जे आहे ते वाढत जाणार आहे. या योजनेचे पैसे वाढत नाही, यांची ठराविक रक्कम ही फक्त हजारच रुपये आहे. हा हप्ता जो आहे तो वाढत नाही, पण परंतु लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो वाढत राहणार आहे. त्यामुळे ह्या योजना ज्या आहे ह्या योजनेमधून ह्या जर हजार रुपये इकडे यांना येत असतील तर लाडक्या बहिणीचे पाचशे रुपये म्हणजे असे दोन्ही योजनांचे मिळून त्यांना पंधराशे रुपये खात्यावरती येणार आहे. पण हे पंधराशे रुपये जे आहे ते कधी खात्यावर येणार आहे तर ज्या दिवशी आपल्याला लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो येणार आहे त्या दिवशीच तुम्हाला न नमो शेतकरी योजना आणि दिव्यांग महिला योजनांचा लाभ त्यांना त्या एकाच दिवशी मिळणार आहे. तर आत्ता आठवा आणि नववा हप्ता ज्या महिलांना मिळाला नाही तर त्या महिलांविषयी मी थोडीशी माहिती देत आहे तुम्हाला. बघा, लक्ष देऊन व्हिडिओ ऐका आणि बघा, आत्ता आठवा आणि नववा हप्ता तुमच्या खात्यावरती आला नाही तर काळजी आणि चिंता करू नका. बऱ्याच महिलांना आठवा हप्ता आलेला आहे, नववा हप्ता आलेला नाही आणि बऱ्याच महिलांना नववा हप्ता आलेला नाही आणि काही महिलांना आठवा आणि नववा हप्ता म्हणजे आठवा हप्ता आलेलाच नाही आहे, नववा हप्ता आलेला नाही आहे. तर काळजी आणि चिंता करायचं काहीही कारण नाही आहे. तो तुमचा काही दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती हा जो हप्ता आहे तो येऊ शकतो. परंतु हा जो हप्ता आहे, जर तुम्हाला आठवा हप्ता येण्यास उशीर झाला असेल तर आठवा आणि नववा हप्ता मिळून तुमच्या खात्यावरती दोन हप्ते मिळून तुम्हाला तीन हजार रुपये प्लस तुम्हाला गॅसची सबसिडी देखील तुम्हाला तुमच्या खात्यावरती येऊ शकते. आता पात्र असलेल्या ज्या महिला आहेत त्यांना आत्तापर्यंत एक रुपया देखील भेटलेला नाही आहे. आत्तापर्यंत नऊ हप्ते जमा झालेले आहे खात्यावरती. दोन कोटी बावन्न लाख महिलांना या दोन हप्त्यांचा लाभ झालेला आहे. आठवा आणि नववा हप्ता त्यांच्या खात्यावरती सोडण्यात आलेला आहे. परंतु अशा बऱ्याच महिला आहेत कारण पात्र असून देखील त्यांना नऊ हप्त्यांपैकी एकही हप्ता आलेला नाही आहे. तर अशा महिलांनी काय करायचं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. बघा, तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जायचं आहे. जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जा, तुमचा एक छोटा फोटो घेऊन जा तुमचा, आणि तिथं गेल्यानंतर तुमचं जे आहे बँक खाते जे आहे पोस्टामध्ये खातं खोलून घ्या. तुमचं जरी बँकेमध्ये खातं असेल तरी देखील तुम्ही पोस्टामध्ये खातं खोलून घ्या, जेणेकरून काय होणार आहे, जेव्हा लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात तेव्हा पहिले सगळ्यात पहिले पोस्टामध्ये पैसे पाठवले जातात आणि त्यामुळे तुम्हाला काय होणार आहे, फायदाच होणार आहे. लवकर तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहे. बऱ्याच वेळेला बँकेमध्ये पैसे जरी असतील, बँकेमध्ये मॅसेज तुमचं खातं असतं पण बँकेमध्ये तुम्हाला मॅसेज येत नाही, बँकेकडून कुठलाही लिंक नसतं तुमचा मोबाईल, त्यामुळे तुम्हाला मॅसेज येत नाही. तर तुम्ही पोस्टामध्ये खातं खोलून घ्या, नंबर वगैरे तिकडे तिथे सगळं व्यवस्थित द्या, त्याच्यानंतर तुम्हाला मॅसेज जो आहे तो तुमच्या खात्यावरती येणार आहे. आत्तापर्यंत अपात्र महिला ज्या झाल्या आहे त्यांना जून म्हणजे जानेवारीपासूनच त्यांना पैसे येण्यास बंद झालेले आहे, म्हणजे ज्या सातवा हप्ता येण्यापासूनच बंद झालेला आहे. बऱ्याच महिलांना डिसेंबरपासून हप्ता येण्यास बंद झालेला आहे. तर असं का झालेलं आहे, तर जी आपली याची पडताळणी जी आहे, फॉर्मची पडताळणी जी आहे ती बाकी होती काही महिलांची, त्याच्यामुळे काही महिला उशिरा अपात्र झाल्या तर काही महिला नंतर अपात्र झाल्या. परंतु आत्तापर्यंत ज्या महिला अपात्र असून देखील आत्तापर्यंत हप्ते घेतले त्यांना इथून पुढे त्यांचा हप्ता जो आहे तो परत घेतला जाणार नाही. ती एक भाऊबीज होती, ती एक ओवाळणी होती आणि ती ओवाळणी परत घेतली जाणार नाही असं स्पष्ट अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री देवे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठेही पैसे तुमचे परत घेतले जाणार नाही लाडक्या बहिणींचे. आणि जर तुम्ही अपात्र झाला असाल तर इथून पुढे आता तुम्हाला हप्ता येणार नाही. परंतु पात्र महिलांना आत्तापर्यंत नऊ हप्ते आले असतील तर त्यांना आता पाच वर्ष कसलीही भीती राहणार नाही आहे. परंतु हे जे निकष आहे हे निकष तुम्ही व्यवस्थित वाचले, व्यवस्थित जर ऐकले आणि त्यानुसार जर दरवर्षी तुम्ही अपडेट राहिलात तर निश्चितच तुम्हाला हे जे मानधन आहे, तुमचं हक्काचं जे मानधन आहे ते कुठेही जाणार नाही. कारण तुम्ही निकषांमध्ये बसत आहात आणि त्यानंतर तुम्ही जर के ई के वाय सी करत राहिला, त्यानंतर तुमची हयातीत असलेला दाखला जो आहे तो देत राहिला, सगळ्या गोष्टी तुम्ही up to up to date करत राहिला तर इथून पुढे तुम्हाला एकही हप्ता तुमचा बाद होणार नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आपला कुठपर्यंत पोहोचला त्या जिल्ह्याचं नाव सांगायला मला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तुम्ही त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.